नाशिकमधील सिटी लिंकच्या चालक कर्मचाऱ्यांचा संप मिटलाय. पगारवाढ आणि प्रोत्साहन भत्ता मिळावा यासाठी काम बंद आंदोलन सुरू होतं. सिटी लिंकचे अधिकारी आणि व्यवस्थापकांसह मनसेच्या उपस्थितीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. सिटी लिंकच्या चालकांची पाच हजारांची वाढ, प्रति किलोमीटर एक रुपया भत्ता, वर्षाला पंधरा ते वीस पगारी सुट्ट्या, दोन ड्युटी केल्यास तीन ड्युटीचा पगार मिळणार. सिटी लिंकच्या चालक कर्मचाऱ्यांच्या संपाला यश आलेलं आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. नाशिकमधील सिटी लिंकच्या चालक कर्मचाऱ्यांचा संप अखेर मिटलाय. पगारवाढ आणि प्रोत्साहन भत्ता मिळावा यासाठी त्यांनी हे आंदोलन केलेलं होतं आणि अखेर या आंदोलनाला यश आलेलं आहे. सिटी लिंकच्या चालकांची पाच हजारांची वाढ करण्यात आली आहे. प्रति किलोमीटर एक रुपया भत्ता देण्यात आलाय. वर्षाला पंधरा ते वीस पगारी सुट्ट्या देखील देण्यात आलेल्या आहेत. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय ती म्हणजेच सिटी लिंक व्यवस्थापनासह बैठकीत तोडगा काढण्यात आलेला आहे. नाशिकमधील सिटी लिंक कर्मचाऱ्यांचा संप अखेर मिटलेला आहे. त्यांच्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. या संपाला यश आलेलं आहे, त्यांच्या मागण्यांना यश आलेलं आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी सागर गायकवाड. सागर, काय ताजे अपडेट आहे?
नक्कीच गेल्या तीन दिवसापासून नाशिकची जीवनवाहिनी म्हणून ओळख असलेल्या सिटी लिंक बसचा संप सुरू होता आणि आता तो मिटलेला आहे. प्रशासन आणि कर्मचाऱ्यांच्या मीटिंग नंतर, बैठकीनंतर हा संप मिटा मिटण्यात आलेला आहे. खरं तर जे कर्मचारी संपावर गेले होते त्यांना पगार वाढ हवी होती आणि यासाठी हा संप पुकारण्यात आला होता. मात्र त्या बारा हजाराची पगाराची वाढ न देता पाच हजाराची पगार वाढ दिल्यानंतर कर्मचाऱ्यांनी हा संप मागे घेतलेला आहे आणि आता सिटी लिंकची जी बस सेवा आहे ती सुरू झालेली आहे, सुरळीत झालेली आहे. यामुळे आता प्रवाशांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे.
निश्चित, धन्यवाद सागर ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतो ही मोठी बातमी आहे. यावेळी या संपाला यश आलेलं आहे.